श्री स्वामी समर्थ हे कोणाचे अवतार आहेत आणि ते प्रकट कसे झाले, कुठून आले, याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. स्वामी समर्थ हे भगवान श्री दत्तात्रयांचे तिसरे अवतार मानले जातात. अक्कलकोटमध्ये प्रकट होण्यापूर्वी स्वामीजी इकडे तिकडे भ्रमण करीत राहिले आणि त्यानंतर ते मंगळवेढा इथं आले. तिथे त्यांची लोकप्रियता चांगलीच वाढली व येथून ते सोलापूर मार्गे अक्कलकोट येथे आले. तर श्री स्वामी समर्थ महाराज कधी प्रकट झाले, ते कुठून आले, ते कोण होते? एका उपलब्ध असलेल्या माहितीनुसार श्री स्वामी समर्थ महाराजांचा जो अवतार आहे तो पंजाब प्रांतातील हस्तिनापूरपासून 24 किमी अंतरावर असलेल्या छेलीखेडा नावाच्या गावात एका वटवृक्षाजवळ झाला असे मानले जाते. एक कर्दळीवनातून आणि दुसरं हे छेलीखेडा गावातून. तर 1856मध्ये अक्कलकोटच्या खंडोबा मंदिरात त्यांचे पहिल्यांदा दर्शन झाले. तो दिवस चैत्र शुद्ध द्वितीया तिथी होती. श्री स्वामी समर्थ महाराज हे इसवी सन 1856 ते 1878 या कालावधीत होऊन गेलेले महाराष्ट्रातील अक्कलकोट येथील दत्त संप्रदायातील एक थोर संत होते. श्रीपाद वल्लभ व श्री नरसिंह सरस्वती यांच्या नंतरचे भगवान श्री दत्तात्रयांचे हे तिसरे अवतार, पूर्ण अवतार म्हणून मानले जातात. गाणगापूरचे श्री नरसिंह सरस्वती हेच नंतर स्वामी समर्थांच्या रूपात प्रकट झाले अशी ही बऱ्याच भक्तांची श्रद्धा आहे. त्यांच्या प्रकट दिनानिमित्त अक्कलकोटमध्ये मोठा उत्सव साजरा केला जातो. इसवी सन 1856मध्ये चैत्र शुद्ध द्वितीयेला शके 1778 स्वामी महाराजांनी अक्कलकोटमध्ये प्रवेश केला व तिथल्या 22 वर्षाच्या वास्तव्यात अक्कलकोट हे तीर्थक्षेत्र झाले. येथे त्यांनी जगातील अनेक मान्यवरांना मार्गदर्शन केले. स्वामी प्रकट दिनाचा उत्सव स्वामीसूत महाराजांनी सुरू केला. त्यावेळेस स्वामीसूत महाराज हा उत्सव अक्कलकोटमध्ये करत होते. तेव्हा भक्तांनी स्वामींना प्रश्न विचारला की स्वामीसूत हे काय करत आहेत? तेव्हा स्वामींचे उत्तर होते, माझे बाळ मी सदैव प्रकटलेल्या दिवसाचा उत्सव करत आहे. नाना रेखी नावाचे एक अहिल्यानगरचे स्वामी भक्त होते. ते स्वामीसुतांच्या सांगण्यावरून अक्कलकोटला आले होते आणि ते पिंगळा ज्योतिषविद्येत परांगत होते. स्वामींनी त्यांना आज्ञा केली की माझी कुंडली बनव. तेव्हा त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांनी लगेचच कुंडली बनवण्याचं काम सुरू केलं. काही दिवसातच कुंडली बनली. स्वामी प्रकटण्याचा मजकूरवर प्रमाणे होता. ती कुंडली घेऊन ते स्वामीपाशी आले. तेव्हा तिथे भजनाचा कार्यक्रम सुरू होता. तेव्हा स्वामींनी ती कुंडली भक्ताला सांगून माळ्यावर टाकायला सांगितली. कार्यक्रम संपल्यानंतर स्वामींनी पुन्हा ती कुंडली आणण्याची आज्ञा केली. तेव्हा त्या कुंडलीवर हळद, कुंकू, अक्षता, तुळस, फुले वगैरे वाहून सर्वांनी त्या कुंडलीची पूजा केली. कुंडली पाहून स्वामी खूप खुश झाले आणि त्यांनी नानांचा उजवा हात हातात घेतला आणि त्यांच्या हातावर विष्णुपद उमटले. स्वामींचे हे आत्मलिंग नानाच्या हयातीपर्यंत त्यांच्या हातावर होते. स्वामींनी आपल्या प्रकटण्याला एक प्रकारे मान्यताच दिली आणि त्याचा प्रसाद म्हणून नाना रेखेंच्या हातावर विष्णुपद उमटले. आजही स्वामींची ती कुंडली स्वामींच्या अहिल्यानगरच्या मठामध्ये आहे. स्वामी समर्थ महाराज कर्दळी वनात योगांना मार्गदर्शन करायला येण्यापूर्वी ते जगात वेगवेगळ्या ठिकाणी स्वतःचे नाव ओळख लपवून चंचल भारती दिगंबर बुवा अशा नावाने सुद्धा कार्यरत होते. श्री स्वामी समर्थ हे श्री दत्त महाराजांचा पूर्ण ब्रह्मस्वरूप तिसरा अवतार आहे असे मानले जाते. भक्तांनी त्यांना ज्या दृष्टीने पाहिलं त्या स्वरूपात त्यांचे दर्शन दिले. अशा प्रकारे स्वामींचा जो अवतार आहे तो अवतार श्री दत्तगुरूंचा अवतार आहे. दत्तगुरूंचे एकूण 16 अवतार. त्या 16 अवतारापैकी 3 जे आहेत त्यामध्ये श्रीपाद श्रीवल्लभ, दुसरे नरसिंह सरस्वती आणि तिसरे स्वामी समर्थ महाराज. तर नरसिंह सरस्वती यांनी आपलं अवतार कार्य संपवलं आणि ते कर्दळीबनामध्ये अदृश्य झाले आणि कर्दळीबनातून स्वामी समर्थ प्रकट झाले असंही सांगण्यात येतं. तर नरसिंह सरस्वती यांचाच अवतार पुनर्जन्म, श्री नरसिंह सरस्वती महाराजांचाच पुनर्जन्म श्री स्वामी समर्थ महाराज असं सुद्धा मानलं जातं. तर हे अक्कलकोटला आल्यानंतर त्यांनी तिथं मठामध्ये त्यांचं मोठं कार्य सुरू झालं आणि त्यांना भक्त येऊन आशीर्वाद घेऊ लागली. भक्तांना ते आशीर्वाद देत होते. अवतार कार्य अक्कलकोटला सुरू झालेलं आहे.
ह्या अवतार कार्याची समाप्ती श्री स्वामी समर्थ महाराज यांनी रविवार दिनांक 30 एप्रिल 1878 रोजी चैत्रवद्य त्रयोदशी शके 1800 बहुधान्य नाम संवत्सर अक्कलकोट येथे वटवृक्ष समाधी मठ स्थानी मध्यान्हकाळी आपल्या अवतार कार्याची समाप्ती केलेली आहे. नंतर श्री स्वामी समर्थ यांना श्री स्वामींचे परमशिष्य चोळाप्पा यांच्या निवासस्थानाजवळ समाधिस्थ करण्यात आले. अशा प्रकारे हे स्वामींचं कार्य आहे आणि ह्या स्वामी समर्थांचं जे जन्मठिकाण आहे हे दोनमध्ये दोन सांगितलेलं आहे, चेले खेडा गावामध्ये आणि कर्दळीबाणातून स्वामी प्रकट झाले असं सांगण्यात येतं. तर अशा प्रकारे हे स्वामींचा अवतार श्री दत्तात्रयांचाच अवतार आहे आणि त्या श्रीपाद श्रीवल्लभ, नरसिंह सरस्वती आणि त्यांच्यानंतर स्वामी समर्थ. अशा प्रकारे हे दत्तात्रयांच्या 16 अवतारापैकी एक अवतार असं मानलं जातं. तर हे स्वामी समर्थांच्या विषयी आपण आजपासून जवळजवळ 10 ते 15 व्हिडिओ आहेत, त्यामध्ये आपण स्वामींचे मंत्र, आरती, स्वामींचं सगळं कार्य आपण पाहणार आहे. तर अशा प्रकारे ही स्वामींची माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. ओम श्री स्वामी समर्थ महाराज की जय. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.